रात्री झोपत असताना एका व्यक्तीच्या नाकातून झुरळ आत गेला. पुढे काही दिवसानंतर त्याला त्रास व्हायला लागल्यानंतर त्यानं डॉक्टरकडे तपासणी केली, रिपोर्ट काढले. मात्र रिपोर्टमध्ये धक्कादायक असं त्या रिपोर्टमध्ये दिसल्यानंतर तो देखील चक्रावला आणि डॉक्टर देखील हैराण झाले. असं काय घडलं? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि अपडेट राहा. कोणत्याही सजीव प्राण्याला झोप ही अत्यंत महत्त्वाची आहे. पुरेशी झोप लागल्यामुळे शरीरातील थकवा निघून जातो, तसेच स्नायूंना देखील आराम मिळत असतो. पण झोप घेत असताना काळजी घेणं तितकंच गरजेचं देखील आहे. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये एका व्यक्तीच्या नाकातून एक झुरळ शरीरात गेला. त्या व्यक्तीला त्याचा सुगावाच लागला नाही. दुसऱ्या दिवशी त्याला त्रास होऊ लागला, तिसऱ्या दिवशी त्रास होऊ लागला. असं बऱ्याच दिवस त्रास होऊ लागल्यानंतर त्यानं डॉक्टरकडे धाव घेतली. डॉक्टरांनी सुरुवातीला पाहिल्यानंतर डॉक्टरांना देखील काय समजलं नाही. डॉक्टरांनी साधी गोष्ट आहे समजून दुर्लक्ष केलं. मात्र वारंवार त्रास होऊ लागल्यानं त्यानं श्वसनासंबंधी डॉक्टराकडे धाव घेतली. पुढे मात्र त्याचा सी टी स्कॅन काढला, त्यावेळी मात्र त्याच्या छातीमध्ये एक काळा डाग सापडला. यावरून समजलं की त्याच्या शरीरामध्ये बाहेरची काहीतरी वस्तू अडकली. पुढे डॉक्टरांनी त्या व्यक्तीला ब्रॉन्कोस्कोपी करण्याचा सल्ला दिला. पुढे ब्रॉन्कोस्कोपीच्या मदतीने श्वसन वाहिनीची तपासणी देखील केली. उपचार करणाऱ्या डॉक्टरने एका वृत्त संकेतस्थळाला प्रतिक्रिया देताना सांगितलं, दुसऱ्या दिवशी हायकोची शस्त्रक्रिया करत असताना आम्हाला त्याच्या श्वसन नलिकेत पंखासारखी एक बाब आढळून आली. जेव्हा श्वसन नलिकेत जमलेला कफ बाहेर काढला तेव्हा सी टी स्कॅनमध्ये दिसलेली ती बाब बाहेर आली आणि आम्हाला धक्काच बसला. हायकोच्या श्वसन नलिकेतून एक झुरळ बाहेर काढण्यात आलं होतं. तसेच ज्या ठिकाणी हा झुरळ अडकला होता त्या ठिकाणची स्वच्छता करण्यात आली. ऑपरेशननंतर हायकोला आराम लाभला आहे. श्वसनातून येणारे दुर्गंधी आणि पिवळा कफ बाहेर पडणे आता बंद झालेले आहे, असे देखील डॉक्टरांनी सांगितले आहे. ही घटना चीनमध्ये घडली आहे. त्यामुळे मित्रांनो, झोपताना काळजी घेणे खूप गरजेचं आहे. काही जणांना घोरण्याची सवय असते तर काही जणांना तोंड उघडं ठेवून झोपण्याची सवय असते. त्यामुळे आपण काळजी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आता जे एस sassports चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.